नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पावसाळा बाहेर चालू आहे ना, प्रचंड पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हटलं की आपल्याला वेगळं काहीतरी खायला हवं असतं आणि तेही गरमागरम. तर चला आपण गरमागरम हे असे गाकर बनवूया. आता हे गाकर कसे बनवायचे ते अवश्य पहा. आजी पणजीच्या बटव्यातील ही एक रेसिपी आहे, अतिशय पौष्टिक आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात विशेषतः ही खाल्ली जाते. मग ही कशी करायची अवश्य आणि अवश्य पहा. पहा किती सुंदर झालेली आहे. पहा, गोकूर बनवण्यासाठी साहित्य कोणतं लागतंय. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, एक चमचा तूप घेणार आहे, दोन चमचे रवा बारीक आहे, दूध आहे, मीठ आहे आणि याच्यातला आपण ओवा घेणार आहे. आणि आता हे आपण मळून घेत आहोत. प्रथम पहा, हे जे गव्हाचं पीठ आपण ओतून घेऊया. याच्यात रवा घालायचा आहे. त्याच्यानंतर याच्यात आपण मीठ घालत आहोत. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. याच्यानंतर एक चमचा आपण हे तूप घालत आहोत. यानंतर हा पाव चमचा ओवा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित पीठ आपण जे आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे तूप आहे ते सगळं पिठाला लागेल. हे पहा, आपण याच्यात हे दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालत आपण हे मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हातानेच मारा मळायचं आहे. पीठ जास्त असं आपण दाबून नाही मळायचं. आपण चपातीला कणिक भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं आपण घट्ट मळायचं आहे. पहा, पाऊण फुलपात्र आपल्याला दूध लागलेलं आहे. एवढं दूध आपलं शिल्लक आहे. एक फुलपात्र आपण दूध घेतलेलं पाऊणच लागलेलं आहे एक वाटीसाठी. आता थोडंसं आपण हे वरून तूप सोडलेलं आहे आणि परत हे आपण अगदी हलक्या हातानेच मळून घेत आहोत. एका मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवत आहोत. एक ते दोन मिनिट आपण हे झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवलेलं आहे आपण. पहा, पीठ आपलं भिजलेलं आहे. ते फक्त आपण आता व्यवस्थित मळून घेऊया.
याचे आपण आता गोळे करून घेत आहोत. लिंबू एवढे आपण गोळे करून घ्यायचे. सहा गोळे आपले झालेले आहेत. सर्वसाधारण एक वाटी पिठामध्ये सहा गोळे होतात. हे आता आपण गोल करून घेऊया. पहा, सहा गोळे आपले झालेले आहेत. भांड्यात हे आपण काढून घेऊया आणि आपण आता हे लाटून घेत आहोत. आवश्यक वाटलं तर तेल लावा, नाहीतर नाही तेल लावलं तरी चालेल. हे आपल्याला जाडच असं लाटायचं आहे. पहा, एवढ्या जाडीचं आपल्याला हे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे आधी लाटून घेऊया आणि पुन्हा मग नंतर पुढची प्रोसेस पहा. सगळे आपले आता हे लाटून झालेले आहे. आता गॅसवर आपण तवा तापत ठेवत आहोत. तव्यावर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल आपण हे पुसून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण हे ठेवत आहोत. मीडियम गॅसवर आपण हे भाजत आहोत. पहा, आपण आता हे पलटून घेतलेलं आहे. उलट पालट करायचं अशा पद्धतीने.
आता गॅसवर आपण जाळी ठेवत आहोत. पहा, तवा खाली उतरलेला आहे. गॅसवर आपण ही जाळी ठेवलेली आहे. आता आपण हे जाळीवर असं भाजून घेत आहोत. पहा, टम्म असं फुगलेलं आहे. दुसरी बाजूही आपण तशीच भाजून घेत आहोत. पहा, छान असं भाजलेलं आहे. हे आता काढून घेते. त्याच्यानंतर आपण हे दुसरं ठेवलेलं आहे. पहा, हे देखील असं पुरीसारखं टम्म असं फुगलेलं आहे. छान असं भाजलेलं आहे. हे पण काढून घेते. आता आपण दुसरी बॅच त्याच पद्धतीनं भाजून घेत आहे. पहा, दोन वेळा उलट पालट आपण करायचं आहे. अजून एक वेळा आपण परतत आहोत. आता आपण याच्यावर ही जाळी ठेवत आहोत. आता आपण जाळी भाजून घेणार आहोत. पहा, अगदी टम्म असं हे फुगलेलं आहे. मीडियम गॅसवरच भाजायचा, फारसा मोठा नाही करायचा. पहा, खूप छान असे झालेले आहेत, टम्म असे फुगलेले आहेत. पहा, खूप सुरेख, खूप छान स्मेल अतिशय छान येत आहे आणि खूप सुंदर असे झालेले आहेत. पहा, याच्यासोबतही शेंगदाण्याची चटणी किंवा जे लोणचं असतं ना त्याच्यावर पण हे छान लागतं. कढीपत्त्याची चटणी, कोणतीही चटणी छान लागते.
आणि हे गरमागरम याच्यासोबत ही मटकीची आमटी आहे. तिखट आणि दोन्ही छान लागते याच्यासोबत, किंवा डाळीची आमटीही छान लागते. आणि याच्यावर हे असं आपण तूप घालायचं आहे. पहा, गरम असतानाच आपण याच्यावर हे तूप आणि याच्यावर ही अशी चटणी भरभरून असं जरी खाल्लात ना तरी छान लागतं. अशी वरून दही छान लागतं याच्यासोबत आणि प्रवासात न्यायला तर अतिशय छान आहे. आता पाऊस पडत आहे बाहेर आणि हे गरमागरम गाकर अतिशय छान लागतात खायला, पौष्टिक आहेत आणि घरच्या घरी एक वेगळी रेसिपी आपली तयार होते. तर पहा ही रेसिपी कशी वाटली अवश्य सांगा. शेवटचं पहा किती सुंदर रेसिपी झाली आहे ना, खूपच छान. पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना. प्रचंड पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये अशी गरम रेसिपी आणि वेगळ्या प्रकारची अतिशय टेस्टी आहे, स्मेल अतिशय छान येत आहे आणि खूप पौष्टिक अशी ही आपली रेसिपी आहे. मग चला तुम्ही हे पटकन अशी रेसिपी करा आणि जरूर आणि जरूर कमेंट करा तुमची रेसिपी कशी झाली. धन्यवाद. वा वा, खूपच सुंदर, खूपच छान, अगदी लाजवाब, खूप टेस्टी.